maharashtra शासनाचा जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या जिल्हा युवा पुरस्काराने तरुणाई फाउंडेशन या संस्थेला केले सन्मानित. स्थानिक कुटासा, तालुका अकोट, जिल्हा akola येथील सामाजिक, सांस्कृतिक, कला, साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारी संस्था म्हणून अग्रेसर असणारी तरुणाई फाउंडेशन संस्था होय. या संस्थेला नुकताच 1 मे maharashtra दिनी युवक क्रीडा संचालनालय क्रीडा जिल्हा क्रीडा कार्यालय akola अंतर्गत या संस्थेला जिल्हा युवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. akola जिल्हाधिकारी कार्यालयात 1 मे 2025 maharashtra दिनी akola जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री आमदार आकाश पांडुरंग फुंडकर, आमदार रणधीर सावरकर, akola जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा क्रीडा अधिकारी सतीश चंद्र भट, जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधिकारी अभय डोंगरे, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार, अतिरिक्त CEO Rajshri Kolkhede आदींची विचारपीठावर उपस्थिती होती. akola जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या शुभ हस्ते तरुणाई फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना अध्यक्ष श्री संदीप देशमुख, सचिव मंजू संतोष झांबरे, संतोष हरिभाऊ झांबरे, अमित प्रकाश पाचकवडे, विक्रम सोनी, गणेश मेनकार, रीता संदीप देशमुख, सुलभा देशमुख यांना सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, रोख 50,000 रुपये, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. पर्यावरण, आरोग्य, कृषी, आध्यात्मिक, साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला, अभिनय आदी क्षेत्रात उल्लेखनीय गेल्या 6 वर्षापासून तरुणाई फाउंडेशन ही संस्था कार्य करीत आहे. akola जिल्ह्यातील निवेदित तथा ज्येष्ठ साहित्यिकांचा हक्काचं विचारपीठ मिळवून देण्यासाठी akola जिल्हा साहित्यिक संमेलनाची मुहूर्तमेढ व सुरुवात या संस्थेने केली असून आतापर्यंत 7 जिल्हा साहित्य संमेलन या संस्थेने घेतली. कलावंतांसाठी युवा सांस्कृतिक महोत्सव, साहित्यिकांसाठी विविध कार्यशाळा सुद्धा या संस्थेने घेतल्या आहेत. शासनाच्या प्रसार व प्रचारासाठी तरुणाई फाउंडेशन नेहमी सक्रिय असते. पर्यावरण, कृषी, जलसंवर्धन आदी क्षेत्रातही संस्थेने कामगिरी केलेली आहे. युवक युवतीच्या सर्वांगीण विकासासाठी व त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी कला महोत्सवाचे आयोजन तरुणाई फाउंडेशन ही संस्था गेल्या 10 वर्षापासून करीत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास पल्लाडे यांनी तर आभार नंदकिशोर डबाल यांनी केले.